किचन म्हणजे फक्त स्वयंपाकाचं ठिकाण नाही, ते तिचं लॅब असतं, म्हणजेच प्रयोगशाळा. इथे ती नुसती पोळ्या करत नाही, ती रोज मूड चेक करत असते, घरच्यांचा आणि स्वतःचाही. कोणाचं टेन्शन कमी करायचं, कोणाला सरप्राईज द्यायचं, कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणायचं, हे ती चवीनं करते. साखर कमी पण प्रेम जास्त. प्रत्येक फोडणी ही तिची सिग्नेचर स्टाईल असते. आणि गंमत म्हणजे तिच्या हातात कोणताच मेजरिंग कप नसतो, पण स्टील ती परफेक्ट टेस्ट तयार करते. जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणता आज भारीच जेवण झालं, तेव्हा ती फक्त हसते. पण तिच्या आत एक शेफ, एक न्यूट्रिशनिस्ट, एक सायंटिस्ट आणि एक मॅजिशियन सलाम घेतात. मग हाच किचन जेव्हा ती थोडी विस्कटलेली असते, तेव्हा तिचा स्वतःचा कोपरा होतो. ती इथे थांबते, एक चहा बनवते आणि त्या वाफेत स्वतःचा थकवा विसरते. तिचं हे घर आहे, पण तिचं एक स्मॉल पर्सनल वर्ल्ड आहे. म्हणूनच किचन ही तिची प्रयोगशाळा आणि तीच आहे घराची क्रिएटर.